मित्रांनो नमस्कार. दिवाळीची सुट्टी लागली की लगबग होते ते म्हणजे गडकिल्ले बनवायची. आणि आज आपण क्रांती युवक गणेश मंडळ कालवडे या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी छोट्या छोट्या बालमित्रांनी, छोट्या छोट्या मावळ्यांनी फार छान पद्धतीचं इथं एक शिल्प उभं केलेलं आहे राजगडाचं आणि आज आपण तेच पाहणार आहोत. आणि चला पाहूया, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर हर
महादेव. तर बाळा नमस्कार.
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 नमस्कार नमस्कार. कशी झाली दिवाळीची सुट्टी?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर. बर, तुम्ही किती जण आहे मंडळात?
10 जण.
10 जण.
10 जण आहे. आहे का सगळे अवेलेबल का कोण कोण
हो, दोघं तिघं नाही ते.
दोघं तिघं नाही.
कोण नाही?
ध्रुव थोरात, विराज थोरात,
हा.
हर्षू थोरात,
हर्षवर्धन थोरात,
हा.
श्रीवर्धन थोरात,
रुद्र थोरात.
हा,
हर्षद थोरात.
म्हणजे एवढे गैरहजर आहेत.
हा.
हो,
म्हणजे हे जे आपण बनवलेलं आहे, जवळपास किती दिवस लागले तुम्हाला बनवायला हे शिल्प बनवायला?
5 दिवस, 6 दिवस.
6 दिवस.
6 दिवस.
हो
5 ते 6 दिवस.
बर, 6 दिवस सगळं काम धंदा सोडून तुम्ही गड किल्ल्याच्या नादाला लागलेला.
हो हो हो.
हो.
घरातून काय मार खाल्ला कोणी, वरुड खाल्ला?
नाही नाही.
नाही नाही नाही.
नाही ना?
हो
बर, म्हणजे घरातून पण सपोर्ट आहे तुम्हाला.
हो हो.
बर, चांगलं काम केलेलं आहे तुम्ही आणि फारच छान शिल्प तुम्ही तयार केलेलं आहे. प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
आम्हाला मोबाईलमधून बघून त्या नकाशाद्वारे आम्ही विटा बिटा
आम्ही इथं
हा
रचल्या, त्या नकाशाद्वारे पुन्हा माती भुसा टाकून त्याद्वारे आम्ही किल्ला तयार केला.
हा, म्हणजे मोबाईलवर युट्यूबवरती बघून केलेलं आहे, गुगलला नकाशा काढून.
हो, गुगलला नकाशा काढून.
माती वगैरे कुठून आणली?
मग ते राहणार
माती आम्ही रानातून माती आणली काळी, लाल माती डोंगरावरून
हा
डोंगरातून.
आणली आणि तांबडी माती वावरातून आणली आपली तांबडी माती.
हा,
हो,
वावरातून आणले. पहिल्यांदाच बनवलाय का याच्या अगोदर पण कधी बनव?
नाही, ह्याच्या आधी 3-4 वर्ष बनवलाय.
अगोदर 5
3-4
वर्ष
वर्ष.
झालं तुम्ही बनवताय.
हो
एकदम छान तुम्ही बनवलेला आहे.
हो, 4 वर्ष झालं किल्ला बनवतो.
4 वर्ष झालं किल्ला बनवताय. हे आता मी पाहिलेलं आहे, फारच बारका आहे याच्यामध्ये, एकदम तटबंदी वगैरे जसंच्या तसं राजगड तुम्ही इथं साक्षात राजगडच उभा केलेला आहे, बरोबर ना?
हा. हम्म. हो हो हो.
तर फार छान पद्धतीचं तुम्ही छोट्या छोट्या मित्रांना प्रेरणा दिलेली आहे आणि फार अभिमानास्पद तुम्ही हे शिल्प बनवले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आभार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जय.
हा बघ राजभाई आला.
तर मंडळी, अशा रीतीनं बघतोय आपण लहान लहान मित्रांनी एकदम छान शिल्प इथं उभं केलेलं आहे. आपल्या मुलांच्या हातातून मोबाईल काढून जर त्यांना आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडणाऱ्या आपल्या ज्या मावळ्यांचं जी ही कलाकृती बनवलेली आहे इथं, खरंच अभिमानास्पद आहे. मोबाईलच्या दुनियेत हरवून न जाता अशा या शिल्पामध्ये मुलांनी एक हप्ता घालवलेला आहे आणि आपलं जे गडकिल्ले राखायचं काम यांनी केलेलं आहे.
ये लवकर.
तर खरोखरच छान पद्धतीचं अभिमान वाटलेला आहे.
तर अजून एक आपले मावळे इथं आलेले आहेत, गयाजर होते. बाळा, नाव?
राजवर्धन थोरात.
राजवर्धन. किती दिवस लागले गड बनवाय?
5.
5 दिवस लागलं. फार छान पद्धतीचा बनवलेला आहे आणि या लहान लहान मुलांनी खरंच अक्षरशः मोठा माणूस पण बनवणार नाही आत्ताच्या काळात. बनवाल का? हां, ठीक आहे. आभार आहे आम्ही तुमचा सर्वांचा.
हो हो चालेल.
हां.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी. हर हर महादेव.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा राजगड? वाटला ना छान? तर हा लहान लहान मुलांनी बनवलेलं हे दृश्य आहे आणि एकदमच जिवंत देखावा असल्यासारखं वाटत आहे. खरोखरच राजगडच आपण पाहतोय असं वाटत आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.